तर नमस्कार मित्रांनो, सुरुवात करू आपण आपले नवीन ब्लॉगला ना. आजचा ब्लॉग आहे, आम्ही चाललोय पुसेगावला हिंदकेसरी मैदान आणि आम्ही सोबत घेतले रॉकेटला आणि रॉकेटला पैरा आहे तो पण तुम्हाला बघायला भेटेल पुढे नक्की.
वाघ शेवटपर्यंत अड्ड्यात बिनजोडच राहिला, पण कमिटीने गुलाल पण नाही दिला.
मग आम्ही पण निघालो जायला आणि शंतनू भाई बघा कसा बॅगा बनते. आम्ही घेतला बॅगा, आम्ही निघालो. तर मित्रांनो बघू शकता फायर बैल आणि दातिवलीचा आपल्या रॉकेट बैलाला पायरा आहे. पोरांना लागलेली भूक, मग आम्ही वळलो शोरमा खावाला. तर शोरमावाल्याला सांगला नक्की कोंबडीचाच ना भाई, हसते काहीतरी गडबड वाटते. पोरा काही ऐकत नाही. पोरांना लागलेली भूक होता 30 रुपयाला, त्याची मुला थोडासा शक येत होता, तरी पण मग पोरा बी काही ऐकला नाही. मग शेवटी घेतला. बाई हसते, मनात नाही काही खरा वाटत. तर मित्रांनो आता आलेलो आहे आम्ही CNG टाकायला आणि याला बघू शकता शंतनू बोलते, जिये बोलते 3 मिनिटावर आहे बोलते तिचं घर.
अरे
रस्त्याला लागला मग टोल नाका. बाई बैलांची गाडी सांगून पण बाईनी सोडला नाही काही. मग शेवटी घेतला 1000 रुपये द्यावी, मग आम्ही निघलो. राज कुरमुंडे वाजेवारी कशी थंडी आहे बाहेर, थंडी कशी आहे?
बेकार थंडी, बेकार.
तर 11 सध्या थंडी न तयार झाल्यावर काहीतरी सातवं येणार साताऱ्याला. तर आता घेतले चहा आम्ही पिवाला.
तो आयुष बघ, आयुष बघ.
गाडा मालक लोलते
काहीतरी धावतात रे तो.
शंतनू आणले केवनी दिव्याच्या, जसं कोणी आश्मू युगांच्या आणले तो दिसते बी तो.
अरे तो आयुष बघ नाही, तो पाट्याला आयुष बघ. काय रे 5:35.
हार्दिक थंडी कशी आहे?
जाम बेकार. तो कसं 8-9 घंटे करले माझा मना माहीत. वापस पुसेगावला येणार नाही. 40ची 1 GB unlimited बघा.
म्हणून थंडी कशी आहे?
म्हणून पळाली.
थंडी कशी आहे?
मी पळालो टेम्पो तो.
ए मना गांधी माहिती का कुणाल, थंडी सनकारी जाया कोणती ते.
इकडे बघा, इकडे पोलका फाटले बघा, दाखव दाखव रे पोलका दाखव.
पुसेगावला पोचता पोचता सकाळचं वाजलं 8 ना. आम्ही पोचल्यावर आता सध्या विठ्ठल नाना यांच्या गोठ्यावर. तर ते हिंदकेसरी 4-5 वेळा झालेलं असा ऐकला. तर आता बघूया आपण पुढे त्यांच्या गोठ्यात वगैरे.
अरे आम्ही कांदा कांदा आहे का?
अरे आपण जाम फिरून आलो तो हायवे टू हायवे तो ना बरोबर.
तर मित्रांनो, विठ्ठल नानांचा बैल बघू शकता तुम्ही, तेजा. आपल्याला बिबटे बिबटे बघायला भेटतात. तर बिबट्या समज झाला तर बिबट्याला पैरा बघायचा झाला तर कंचा बैल लागेल, वाघ लागेल. तुला काय वाटते?
नक्की जो ती त्याच बघायला लागेल.
बिबट्या बिबट्या आला तर पैरा कोण लागेल?
बघ आता ते काय बोलतो आणि त्यांना जास्त माहित आहे.
आयुष आहे ना आया, आयुष पहिला आहे ना.
आणि जातो शिकारीला बघ. यो, यो, संतनू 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 आधी जास्ती जाते.
लक्ष म्हणून लिंबावर ते पण तुम्ही दाखवत आहोत.
त्याला बिबटी भेटले लगेच भेटेल.
ते पण लिंबू पण जाऊ
तो संतनू कसा जरा टॅलेंटेड आहे ना,
आपण पेट्रोल पंपावर
त्याला जरा जास्त माहित आहे.
हा जरा जास्ती टॅलेंट आहे त्याला, मग त्याला सगळा ती माहित आहे.
लिंबू
त्यांनी सध्या तर रात्र आज गाजवले. बघू आता, आता बघू, तुम्हाला अगोदरच बघायला भेटेल बराच काही बन गाजवले.
हा ती तर 100% ती आज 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 ते डेबी गाजल, अजून डे पण गाजवायला भेटणार आहे.
आणि आजची रात बघूया. हार्दिक, कसा काय वाटतंय पहिल्यांदा?
नाही समजणार, टेम्पो येताना तेव्हा समजेल कसा वाटते. आता मला भारीच वाटेल.
आणि हार्दिकची आता झिरलेली आहे.
कुणाल
आणि
काही खावा रे, नाश्ता चिवडा बिवडा असते बाई.
हा बाईला नाश्ता लागायला लागला बरं.
बाई नाश्ता नाश्ता बाई पहिले काही बी बोल, नाश्ता लागल पहिले.
हा
अरे जलेबी नाही ना, जलेबी गरम गरम.
हा
बोलता एक कुणाल एक कुणाल म्हणजे जरा मी त्या बरोबर याला होला का धावत गेली.
सुसाट डांबरले नाही, जॅकेट पण टांगले ना डायरेक्ट.
तर मित्रांनो, आता आम्ही आता पोचलेलो आहोत पुसेगावला आणि आम्ही बांधत घेतलेला आहे झोपडा. आणि बघू शकता आकाशला, आकाश मेन बांधकाम त्याचा मेन कॅरेक्टर आहे. आणि ही दोन दोन यो जेजुरीचा यो ओनली मेंढा खापाला. आईने ब्रश आणले, फिरवायची गरज नाही, आपाप फिरते. किंमत सांगा साहेब, बारासाची किंमत.
750 रुपये.
शंतनू मडवी. तर आज काय बनवण्याचा प्लॅन आहे?
नाही
हे बाहेर देशातून अंडे आणलेले आहेत.
अरे तिकडे घ्या आता, आयात काय बोलणी दादा काय जेव्हा त्या जागा जा
बाहेर देशातून अंडे. नुसती थंडी आणि थंडी.
बनवायचा का आपल्याला जेवायला?
आपला.
अंडाकडे
अरे बोली ना, पाणी कापणार नाही.
आमलेट आणि बुरशी तीन प्रकारने.
प्रत्येक जण येईल आगाला, प्रत्येक जण टोन धावते, प्रत्येक जण आण धावते.
तिन्ही अंड्याच.
मग दोन अंडा कशी आणू?
तर आता आम्ही कुक आणले. भाऊ कुठून आलेत तुम्ही?
आम्ही जवार मोखाडा.
एक नंबर अंडा आता ऑमलेट करत घेतले, बघू शकता मित्रांनो.
गोल गोल पाहिजे पोराला.
गोल लागते.
45 लाख.
पावती क्रमांक 649. तिला नाथ मस्को प्रसन्न कुमारी खुशी शुभम पवार सासवड यांचा कृष्ण आणि अक्षय नाना धायगुडे.
गुरुनी गाव ना.
आणि नुकतंच पुसेगावच्या मैदानात लक्ष राहणार, कारण की ज्या गेल्या दोन मैदानात लखनवरती लक्ष
जबरदस्त पुसेगावच्या मैदानात.